Meen rashi may दोन हजार पंचवीस मासिक राशिफळ. ज्योतिषशास्त्रानुसार मे महिना मीन राशीसाठी खूप खास असणार आहे, कारण या महिन्यात अनेक मोठे ग्रह त्यांची राशी बदलणार आहेत, ज्यामुळे मीन राशीवर तसेच देश आणि जगात खूप प्रभाव पडणार आहे. जर आपण मे महिन्यात निर्माण होणारा राजयोगांबद्दल बोललो तर मीन राशी चतुर्ग्रही त्रिग्रही योग तयार होत आहेत. मेष राशीमध्ये सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुद्ध्याधिक राजयोग निर्माण होत आहे. मीन राशीच्या सुरुवातीला मीन राशीमध्ये बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण योग निर्माण होत आहे आणि शुक्र राशीच्या उच्च राशीमध्ये असल्याने मालव्य राजयोग निर्माण होत आहे. यासह राहू कुंभ राशीत येईल आणि मंगळासोबत षडाष्टक योग तयार करेल. याशिवाय चंद्र दर अडीच दिवसांनी आपली राशी बदलेल, ज्यामुळे गजकेशरी, महालक्ष्मी, विषग्रहण आणि कालक्ष योग असे शुभ योग तयार होत आहेत, ज्याचा फायदा मीन राशीच्या लोकांवर होणार आहे. Meen rashi या महिन्यात तुमची आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल. धार्मिक स्थळाला भेट देण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल आणि मानसिक शांतीचा अनुभव घ्याल. या राशीच्या लोकांच्या जीवनात सुरू असलेल्या समस्या हळूहळू कमी होऊ शकतात. व्यवसायातही तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. तुम्ही बरीच मोठी गुंतवणूक करू शकता. शनी ग्रहामुळे उत्पन्नात थोडीशी घट होऊ शकते. अशा परिस्थितीत तुम्ही बचत करू शकाल. तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये थोडी सावधगिरी बाळगा. व्यावसायिक शिक्षणासाठी प्रयत्नशील असलेल्या तरुणांना यश मिळेल. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करणे टाळा आणि रागवण्याऐवजी शांतपणे कोणतेही काम करा. करिअरसाठी हा चांगला काळ आहे. कामाच्या विस्ताराशी संबंधित योजनांमध्ये काही किरकोळ समस्या असतील, परंतु वेळेत उपाय सापडतील. पती पत्नीच्या नात्यात सहकार्याच्या वृत्तीमुळे घरात आनंदी आणि शांत वातावरण राहील. कुटुंबासह धार्मिक सहलीची योजना आखली जाऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत जास्त काम केल्याने तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, म्हणून विश्रांती देखील महत्त्वाची आहे आणि हवामानाशी संबंधित समस्या आरोग्यावर परिणाम करू शकतात, यासाठी काळजी घ्यावी. मीन राशीच्या व्यक्तींना या महिन्यात चांगले परिणाम दिसून येतील. तुमच्या कामात उत्तम अनुभव घेता येईल. तुमच्या नोकरीत स्थैर्य लाभेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगला पाठिंबा मिळेल. तुम्हाला आपल्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तुम्ही कामात मानसिक समाधानी असाल. तुम्हाला व्यवसायात प्रगतीच्या उत्तम संधी मिळू शकतात. तुम्हाला व्यवसाय वृद्धीसाठी हा महिना शुभ जाईल. तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. तुम्हाला भागीदारीच्या कामात किंवा व्यवसायात करार करण्यास ही योग्य वेळ असेल. तुम्ही कोणावर चटकन विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतःच्या कार्यशक्तीवर अधिक विश्वास ठेवा, त्यामुळे कामात स्थैर्य आणि मानसिक शांती मिळेल.
मीन राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात चांगले यश मिळेल. तुम्हाला अभ्यासात चांगली प्रगती करता येईल. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होईल. मीन राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू चांगली असेल. तुमचे उत्पन्न चांगले वाढेल. तुम्ही कर्जाची परतफेड करू शकाल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील आणि जुनी गुंतवणूक चांगला फायदा देईल. पण तुम्हाला खर्चाबाबत सावध राहावे लागेल, कारण तुमचे खर्च वाढू शकतात. तुम्ही घरातील एखादा मोठा खर्च किंवा आरोग्यावर होणारा खर्च चिंता वाढवू शकतो. त्यामुळे योग्य बचत करा. आर्थिक निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मीन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल. तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा चांगली असेल, त्यामुळे तुम्हाला आरोग्याची फार चिंता नसेल. तुम्ही आपले आरोग्य राखून ठेवण्याचा प्रयत्न करा. मीन राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबातील वातावरण शांत व समजूतदार असेल. तुम्हाला घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला आणि आशीर्वाद लाभेल. घरात एखादे शुभ कार्य घडेल. तुम्हाला कुटुंबाची साथ मिळेल. मीन राशीच्या प्रेमजीवनात सकारात्मकता असेल. तुम्ही जोडीदाराशी प्रेमळ गप्पा माराल. तुमच्यातील विश्वास वाढेल. तसेच मीन राशीच्या वैवाहिक जोड्यांना सुंदर क्षण अनुभवता येतील. तुम्हाला वैवाहिक सुख मिळेल. Meen rashi may दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी प्रचंड क्षमता आहे, जी तुम्हाला एक अतिशय अनुकूल स्थितीत ठेवते. या महिन्यात तारे तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळवण्यासाठी मार्ग तयार करण्यासाठी जुळतील. यश, वाढ आणि वैयक्तिक समाधान तुमच्या आवाक्यात आहे. परंतु मुख्य गोष्ट म्हणजे तुमची ऊर्जा आत वळवणे. स्वतःच्या सुधारणांवर लक्ष केंद्रित करून आणि तुमचे ज्ञान वाढवण्याची संधी स्वीकारून तुम्ही खरोखरच तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त परिणाम मिळवू शकता. Meen rashi, तुम्ही प्रगतिशील टप्प्यात प्रवेश करत आहात आणि स्वतःला घडवण्यासाठी तुमचे लक्ष केंद्रित करण्याची वेळ आता योग्य आहे. तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात रोमांचक विकासाची अपेक्षा करा, परंतु प्रत्येक संधीचा पाठलाग करण्याऐवजी तारे वैयक्तिक विकासाला प्राधान्य देण्याचा सल्ला देतात. अशा कौशल्यांमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करा जे तुमची कौशल्ये वाढवतील. व्यावसायिक अभ्यासक्रम, प्रमाणपत्रे किंवा अगदी दुर्लक्षित छंदात खोलवर जाण्याचा प्रयत्न करा, जो तुम्हाला आनंद देईल आणि तुमची सर्जनशीलता ताजी करेल. Meen rashi, जर तुम्ही स्वयं रोजगार करत असाल किंवा स्वतःचा व्यवसाय चालवत असाल तर विश्वासू व्यक्तींना कामे सोपवण्यास अजिबात संकोच करू नका. पूर्ण नियंत्रण सोडल्याने तुमची प्रगती कमी होणार नाही. खरं तर मदत घेतल्याने तुमची एकूण कार्यक्षमता देखील वाढू शकते. स्वतःला रिचार्ज करण्यासाठी आणि तुमच्या ताकदीवर पुन्हा लक्ष कर पुन्हा लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळ दिल्याने नवोपक्रम आणि दीर्घकालीन यशासाठी नवीन दरवाजे उघडतील. दुसऱ्याच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्यांनी काळजीपूर्वक पावले उचलावीत. ही वेळ आवेगपूर्ण बदल किंवा कठोर निर्णय घेण्याची नाही, विशेषतः जर तुम्हाला आदर्श नसलेल्या परिस्थितीत अडकल्यासारखे वाटत असेल तेव्हा. तथापि याचा अर्थ असा नाही की तुम्ही कामाच्या ठिकाणी अस्वस्थता सहन करत राहावी.
त्याऐवजी तुमची परिस्थिती सुधारण्यासाठी पर्यायी दृष्टिकोन आणि उपायांचा विचार करा. नाविन्यपूर्ण बाह्य पद्धती परिणाम देतील, कदाचित त्वरित नाही, परंतु त्या तुम्हाला भविष्यासाठी योग्य मार्गावर आणतील. Meen rashi, या महिन्यात आत्मविश्वासाने पुढे जा. तुमच्या सभोवतालच्या प्रगतीला आलिंगन द्या आणि वाटेत तुमच्या यशाचा आनंद साजरा करायला विसरू नका. हा तुमचा चमकण्याचा क्षण आहे. तुम्ही स्वतःमध्ये जितके जास्त प्रयत्न कराल तितकेच महिन्याच्या अखेरीस तुमचे बक्षीस जास्त असेल. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा महिना उत्तम असणार आहे.